केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत नंदुरबार येथे स्वामित्व योजना सनद वितरण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. बातमी येत आहे रावेर तालुका प्रतिनिधी जितू इंगळे यांच्याकडून. केंद्रीय युवा कार्यक्रम आणि क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत नंदुरबार येथे स्वामित्व योजना सनद वितरण कार्यक्रम पार पडला. या विशेष प्रसंगी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि पंचायती राज मंत्री श्री राजीव रंजन सिंह यांच्या हस्ते ऑनलाईन स्वरूपात मालमत्ता कार्डांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींनी स्वामित्व योजनेचे लाभार्थी श्री मनोहर मेवाडा, राहणार मध्य प्रदेश, सौ रचना, राजस्थान, श्री रोशन सांभा पाटील, महाराष्ट्र, सौ गजेंद्र संगीता, ओडिसा आणि श्री वरिंदर कुमार, जम्मू आणि काश्मीर यांच्याशी संवाद साधला आणि त्यांचे अनुभव जाणून घेतले. स्वामित्व सनद मिळाल्याने त्यांच्या मालमत्तेवरील हक्क कायदेशीरदृष्ट्या सिद्ध झाले आहेत आणि आर्थिक व्यवहार करणे सोपे झाले असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी नंदुरबार येथील कार्यक्रमात केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी योजनेचे महत्त्व अधोरेखित करत स्वामित्व योजना ही भारताच्या ग्रामीण भागासाठी क्रांतिकारी पाऊल आहे. या माध्यमातून केवळ नागरिकांच्या मालमत्तेचे संरक्षण होत नाही, तर त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत होते. तसेच जास्तीत जास्त नागरिकांना या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. स्वामित्व योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे ग्रामीण नागरिकांना त्यांच्या संपत्तीचे सत्यापन आणि आर्थिक सशक्तीकरणाची संधी प्रदान करणे. ही योजना केवळ मालमत्तेच्या कायदेशीर मान्यतेसाठीच नाही, तर ग्रामीण भागातील संपत्ती विवादांचे निराकरण करून शाश्वत विकासाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. या उपक्रमामुळे गावकऱ्यांना बँक कर्जे मिळवणे सुलभ होणार असून त्यांच्या मालमत्तेचे आर्थिक मूल्यही वाढणार आहे. यामुळे ग्रामीण भागात समृद्धीच्या दिशेने विकास होईल. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना स्वामित्व प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी आनंद व्यक्त करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे आभार मानले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी आणि इतर विभागातील अधिकारी तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.